Chandrapur जिल्ह्यात भाजपला मिळालेल्या दारुण पराभवावर माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षावर चांगलीच नाराजी व्यक्त केली. पक्षाने गटबाजीला पोषक वातावरण तयार केले. शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमेव पक्ष असा आहे जिथे दरवाजे सतत उघडे असतात, असे म्हणत पक्षात बाहेरून येणाऱ्यांवर आणि या धोरणांवरही जोरदार प्रहार केला. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या चारही जिल्ह्यातून कुणालाही मंत्री केले नाही यावर त्यांनी कटाक्ष केला. काँग्रेसचे नवे लोकप्रतिनिधी लोकांच्या मूलभूत सुविधांचे समाधान करणार असतील म्हणून त्यांना हे यश मिळाले असा टोला लगावत आम्ही आत्मचिंतन करू असेही मुनगंटीवार म्हणाले.
की तुम्ही जो विकास केला त्यापेक्षा जास्त विकास तुमच्या विरोधी लोक करू शकतील. आम्ही हा पराजय नम्रतेने स्वीकारतो. विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही, हे आमचं निश्चितपणे सूत्र आहे. काँग्रेसनी त्यांच्या नेत्याला शक्ती दिली, आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली. या जिल्ह्यामध्ये गटबाजीला पोषक वातावरण निर्माण होईल हे आमच्या पक्षाच्या धोरणात दिसलं आणि त्यातून मग दहा नगरपालिकेमध्ये आता आम्ही झटका हा अनुभवला आहे. आम्ही जे सूत्र पक्ष म्हणून जिल्ह्यात अवलंबलं की शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमात्र पक्ष असा आहे की ज्याला आता दरवाजाच ठेवला नाही, कोणीही येतो. आता याही गोष्टीचं एकदा मूल्यांकन आम्ही जिल्ह्यात करू. या आत्मचिंतनाच्या मूल्यांकनानंतर जिथं जिथं आम्हाला आशीर्वाद प्राप्त झाला त्यांची सेवा मात्र आम्ही ईश्वराचा अंश समजून निश्चित करू. ज्या प्रभागात आमचे लोक निवडून आले त्या प्रभागाला निश्चितपणे चमकू, कारण त्या प्रभागाच्या मतदारांनी विकासाचा कौल दिला. ज्या प्रभागाला असं वाटलं, ज्या नगरपालिकेला असं वाटलं की आमची विकासाची सेवा ही आम्ही योग्य पद्धतीने करू शकत नाही, तर पुढचे पाच वर्ष तेही पाहतील आणि आम्ही त्याचे दर्शक म्हणून निश्चितपणे त्याचं मूल्यांकन करू.